नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास 2ndMarathi worksheet पाहणार आहोत. मुलांच्याकडून मराठीची प्रॅक्टिस करून घेण्यासाठी आपण मुलांच्याकडून अशा वर्कशीट सोडवून घेऊन मुलांची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, आपला परिचय लिहा. तर मी मुलगी आहे. माझे नाव स्वामिनी आहे. माझ्या वडिलांचे नाव विष्णू आहे. माझ्या आईचे नाव राधिका आहे. मला एक भाऊ आहे. मी 8 वर्षाची आहे. मी दुसरीत शिकत आहे. मी पुण्याला राहते. अशा प्रकारे आपण आपला परिचय लिहायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. वचन बदला. झाड झाडे, डोळा डोळे, एक वचन आहे अनेक वचन. पाटी पाट्या, घर घरे, रस्ता रस्ते. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य मराठी शब्द लिहून वाक्य पूर्ण करायचे आहेत. तर खालती इंग्रजीमधून दिलेला शब्द आहे, त्याचा मराठीत अर्थ लिहून आपण वाक्य पूर्ण करायचे आहे. हा शुगर केन फार गोड आहे. शुगर केन म्हणजे काय? ऊस. हा ऊस फार गोड आहे. हे मिल्क गरम आहे. मिल्क म्हणजे काय? दूध. हे दूध गरम आहे. नेक्स्ट, हे ग्राउंड खूप मोठे आहे. तर हे मैदान खूप मोठे आहे. नेक्स्ट, हा कॉटन मऊ आहे. तर कॉटन म्हणजे काय? कापूस. हा कापूस मऊ असतो. नेक्स्ट, विरुद्धार्थी शब्द लिहा. प्रकाश अंधार, खोटे खरे, गोड कडू, ओला सुका, मालक नोकर किंवा चाकरी आपण लिहू शकतो. नेक्स्ट, खालील वाक्य मराठीमध्ये लिहा. This is my mango. आता this is my मँगोचा आपण मराठीमध्ये लिहायचं आहे. तर त्याचा मराठीमध्ये काय अर्थ होईल? हा माझा आंबा आहे. नेक्स्ट सेंटेन्स पाहूया. Cotton is very soft. कापूस खूप मऊ आहे. नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट सेंटेन्स पाहूया. That is my school. ती माझी शाळा आहे. अशा पद्धतीचे आपण वर्कशीट सोडवून घेऊन मुलांच्याकडून प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.